मी आता आलो गुरुद्वारला. हे आहे का गुरुद्वार? हे बघा, आम्ही आलो आता इथे गुरुद्वारला. बापरे, खूपच मोठा आहे तो. सर्वजण उतरलो आम्ही गाडीतून वगैरे. शेला कोणता घेता तुम्ही इथं? ते असं बांधा लागते म्हणते इथं आणि लेडीजले ओढण्या घ्यावं लागतं. आतमध्ये आहे का आणखी कागजानं आतमध्ये आहे?
मग बाहेरूनच आहे का?
शीख लोकांचं आहे, शीख लोकांचं. हे यांनी काही येत नाही म्हणते, यांचे पाय दुखले आहे, तर हे गाडीतच बसणार आहे आता. या जयश्रीताई.
ते नाही येत घुबड तोंडी.
<laughs> हे घुबड तोंडी बाजूचा डायलॉग घ्यावं लागतं इथं आणि आम्ही सर्वांनीच घेतलेलं आहे. डोक्यावरती ओढणी वगैरे घ्यावी लागतं.
चपल्या ठेवून द्या. आपल्या चपल्या नाही ना सीमाच्या फक्त हिच्याच.
शकता इकडलं किती सुंदर आहे ना सर्व काही. कुठे जायचंय? जुता घर.
हे असे बांधा लागते. मोबाईल बंद आहे.
कुठं आहे? बघू शकता तुम्ही इकडलं किती सुंदर परिसर आहे ना. व्हिडिओ इथे व्हिडिओ वगैरे अलाउड नाही, त्यामुळे मी थोडं बहुत लपून काढत आहे व्हिडिओ. वगैरे झालेला आहे आणि आम्ही बाहेर निघालो. इथे अलाउड नाही, त्यामुळे मी काही आतमधलं दाखवलं नाही. हे बघा, इथे पाण्याचं आहे, मस्त पाय धुवून जावं लागतं. इकडे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता चाललो आम्ही गाडीपाशी. इथे खूप सारं आहे शॉपिंग वगैरे करायला. या इकडे कडक तो ते इथलं कडे खूप सुंदर सुंदर आहे, बघू शकता. घ्यायचं आहे मला. बांगड्या पण आहेत आहे. शिवांसाठी पहा नाही एखादं कडं. हा कडा घेतला इथनं. कुठे गेला? हा कडा घेतला मी इथनं. ताईला खायचे म्हणजे पाणीपुरी. कुठे आहे पाणीपुरी? पुरी मी तर नाही खाणार, मला नाही आवडत पाणीपुरी. यांच्यासाठी जातो.
मस्त वाटलं या मंदिरात येऊन, आहे ना? यांना खायची आहे पाणीपुरी इथली, जयलक्ष्मी पाणीपुरी. खातच आहे या दिवसभर. जेवण बी केलं तिथं, पुडे खाल्ले आणि आता पाणीपुरी. द्वारका लातूर काय कोणते, नांदेड, नांदेडची पाणीपुरी खातो आता आम्ही. चा नजारा किती सुंदर दिसत आहे ना गुरुद्वार. खूप गर्दी आहे इथेच आपण पण सुटसुटीत आणि मस्त दर्शन वगैरे दिलं आम्हाला यांनी. पाणीपुरी दिसली, तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर.
प्लेट बना के देता हूँ, बैठो आप.
हे बघा इथली पाणीपुरी, कांदा वगैरे. तर किती साऱ्या पोलीसच्या गाड्या वगैरे आहे.
पैशाचा नासोडा करणं म्हणजे.
बघा ना, किती साऱ्या आहे पोलिसांच्या गाड्या वगैरे.
मी काळा घेतला.
मी पण घेतला. खूप सारे आहे आणखी. तर हे इथं पंजाबचे सीएम आलेले आहे म्हणते. गेली का गाडी? थोडा वेळ झाला आपल्याला, नाही तर दिसले असते आहे ना? नाही दिसले असते अंदर. हा का? पंजाबचे दर्शनासाठी इथं. चला ना, आपण फिरून येऊन तिकडून. येईन दोन दोन कुल्फ्या खाऊ राहिल्या. आताच गुपचूप, आता कुल्फी. गाईज, भेटते तुम्हाला सोमवार. चला. हे बाई, इथं आहे स्टीलच्या बांगड्या, ह्याच्या पितळीच्या. फायनली आम्ही पोचलो आमच्या घरी. खूप थकल्यासारखं झालेलं आम्ही सर्वजण आता. खूप थकल्यासारखं झालं. गेलो पण रात्री आणि आलो पण रात्रीच आम्ही. ए बा, अर्धी पण आमचा.
मायच आहे.
झोपूनच आल्या या.
मामा, तिकडून बघा, पीठच्या मागे.
हे का बाई? एवढं मूर्ती. कुठचं पाणी आहे ते? नांदेडचं?
ते
कोणत्या गावातलं पाणी होय ते?
त्या बुड्याच्या वावरात.
एक से बढ़कर एक, अरे वा.
तो बैरा होता थोडासा.
बोलायला गेलते का तुम्ही त्याच्यासोबत?
हा, आम्ही बोलायला गेलतो ना, बोललो ना.
बैरा होता का?
विचारलं ना त्याले. हो.
हा.
हा? बाय, इकडे पाय जराशी.
अशीच.
बाईचा अवतार चमत्कार. काय झालं?
काय झालं? हा.
खाऊन पिऊन आल्यावर म्हणते, तेल नव्हतं त्याच्यावर, मीठ नव्हतं त्याच्यावर.
किसलेला हे राहते आणखी.
झालं? झाली बुराई त्या हॉटेलवाल्याची.
द्या ब्लॉग पाठवून. नाही, हे कोणचं होतं? मला समजलेच नाही, चवच नाही समजली. पनीर टिक्काची.
गुलाबजामुन
काही नाही, मसाला होता तो, त्याच्यात पनीर टाकून दिला.
कायच्यात?
गुलाबजामुन एवढं कसं ते सीमाचं?
बस मोठं.
गुलाबजामुन जमले नाही शिंक्याले.
काहून नाही आवडले? एवढे चांगले झाल्यावर.
चांगले नाही झाले.
फक्त काही पाक झाला. ढिला झाला.
अरे धने, पडन तो पाय.
कुठे?
पाणी लागला ना.
का हो हे?
पाणी.
विमान, विमान, विमान. आता आले का, पोचले का बा तुम्ही सुखरूप?
कोणाला इतकी कोणाला काळजी?
मोदी.
मोदी का नागल
काऊन का एवढे लेकराले मतदान भेटते ते.
हो, पाऊस येत आहे ना मग.
आहे का नाही? निवडणूक आहे ना आता.
इकडे चालले.
बघा, आज होता आम्हाला ह्या तेजूताईकडं जेवण. यांनी जेवायला बोलवलं होतं आज आम्हाला. हे बघा, इकडं पाहुणचार आहे. ह्या दोघी बहिणी आहे ना, ह्यांना पाहुणचार दिला आज यांनी. इधर तो आंदो वालाच काम. दालवाटी. यांचा कापूस बी आलाय घरी. पाण्यानं पूर्ण खराब झाला म्हणते याचा कापूस. कसं करा शेतकरी लोक, हे रडून राहिले.
हे सरकार भाव देत नाही आम्हाला कापसाले.
हे पाय, उतरला भाव, 5.5 वरच आला.
असं. आणि काय खाव शेतकऱ्यानं,
8 दिवसात 10,000 सांगितलं कापसाले, 5.5, 3,000.
यंदाच्या साली हे सरकार बदलून टाका, आणू नका.
काय आणू नका?
बीजेपी.
बापरे, डायरेक्ट विरोधातच चालला तुम्ही तर.
बरोबर आहे, काही नाही, मोदी काही कामाचा नाही आहे.
शेतकऱ्याला काही नाही.
सगळं नुकसान करून दिलं आला तेव्हापासून.
8,000चा 5,000 भाव म्हणजे कमी हे आहे का?
अशा कामाला 5,000 भेटते म्हणते.
हे असा वाहू टाका लागत आहे कापूस.
भावाच्या नावानं त्यांनी किती एकर शेती, इकडे चहा वाटत होता म्हणते, भावाले काही किती एकर शेती नावानं त्याच्यावाल्या, मित्राच्या नावानं.
काय 1500 रुपये देते म्हणते आम्हाला, आमच्या जवळून 1500 रुपये काढते.
15पेक्षा जास्त काढते, 15पेक्षाच काढणे जास्त, डबल टिबल न काढते.
ते जाते ना.
पाहते ना त्याचे भाऊ लाडाचे. लाडके भाऊ पाहते.
कापूस कोण नाही घातला कोण तुमची?
हो ना, 8,000 रुपये होते ना भाव.
कशा कापसाला?
भावही उतरवला म्हणते आता कापसानं, तर कसं करणार?
3,500 सोयाबीन.
अनपढ आहे का काय का मोदी? शिकला नाही का काय का?
पहिले 10 होताच काय तुम्ही?
तो चावीत होता, त्याला काय समजते?
पण त्याने डिग्री तर घेतल्या म्हणते बाबा.
काय डिग्री?
कायच्या डिग्री घेतल्या काय माहिती?
ते टाकतो आमचं.
किती लाखाचे नाही का?
बोला ना तुम्ही, तुमचं मत मांडा ना.
किती लाखाचा ड्रेस घाला तर हे समजते काय का त्याले? आणि इथं तिथं फिरायचं. ह्या गावाचं त्या गावाले.
नाही हो, देशात न, ह्या देशात, त्या देशात.
त्या देशात.
हेलिकॉप्टरनं.
पहिले फिरला असन रेल्वेच्या ह्या डब्यातून त्या डब्यात.
काळ्या डुग्ग्यात. आता आला पांढऱ्या डुग्ग्यावर.
आता आला पांढऱ्या डुग्यावर.
पाणी येते.
या सरकारासारखं तर नालायक सरकार नाही आहे कुठलं.
आता ह्या कापसाला काहीच भाव नाही आहे आता.
ह्या सरकारासारखं नालायक सरकार नाही आहे कुठलं, शेतकऱ्याला मारते हे सरकार.
अय, मोदी.
तुझे 3,000 गायब केले.
मोदीचं चालचलन पाहून नाही का, वरचा वाला बी काही चालचलन बदलून राहिला. उन्हाळ्यात नाही का पावसाळ्यात, पावसाळ्यात हिवाळ्यात होऊन राहिला.
गेले. मानधन तरी बंद होत जाते.
बस. केस चेहराच काढते तुमचा डायरेक्ट.
माय मानधन माय कामावर भेटते मले. या भिकार चोटावर भेटते का?
असं म्हटलं मग ते मानधन तिकडून.
तुम्ही कोणत्या जॉबवर आहे असे?
माझ्या बरोबर.
अशी गंमत आहे. पाणी नाही सुधरू राहिलं आमच्याकडे. पाणी पाणी किती आहे. बाप रे बाप.
सुधरू देत नाही आणि वरचं
मग मी काय म्हटलं तर मग मोदीच आहे ना.
हा मोदी सुधरू देत नाही वरचाही मोदी सुधरू दे.
तू तरी मोदीपेक्षा कमी आहे का? असा विषय झाला आहे. इकडे कापूस टाकला वाटते यांनी. हाय, ओला झालेलाच आहे कापूस.
जसे ह्यावाला त्यांनी हे झालं, हे दाखवत आहे ना, तशाच पैसे दाखवत होतो सगळीकडे एक एक नोट लावून.
राखी ताई एकदम चिडेच्या, राखी ताई राजनीतीत जात.
तिला 1500 रुपये बंद होईल म्हणून भीती आहे.
पक्ष नाही बदलायचा राखी ताईले.
जोपर्यंत माझ्या पोरीचं होत नाही, तोपर्यंत 1500 रुपये बंद करू नका.
आणि त्याच्यातले काय ते तुम्हाला देते, आमच्या मालातले भाव कमी करून देते आणि बस तुम्हाला देऊन देते.
इथं नावानं काहीच नाहीये. 1500 रुपये बंद करून दिले, काटून टाकलं नाव.
ते वय जास्त असेल म्हणून.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
मी काय मोदीपेक्षा बी मोदी आहे ना वयानं?
पण तुम्हाला 1500 भेटत नाही?
नाही.
हा, शिलाई मशीन काम करते, सरकारी काम आहे.
डिप्लोमा आहे.
हो. नाही, आता चहा वाटतो मी.
2 महिने.
आता सरकारी चहावाला आहे ना, मी बी चहाच वाटतो आता.
चहा नको वाटू, दारू वाटशील तर.
थोशीन मग पहिले ओळख.
आम्हाला पीक विमा देते म्हणते, म्हणजे भोकाचा पीक विमा नाही.
3,500 रुपयामध्ये काय दिला? 6,000 तरी पाहिजे, 5,000 सोयाबीन.
पीक विमा देतो, हे देतो, नुकसान भरपाई देतो, हे देतो, ते देतो, काहीच देत नाही म्हणजे ते.
ते नुकसान भरपाई नाही देत.
कोणाचं सोयाबीन 2,500च गेलं म्हणते, लागलेलं सोयाबीन. मला त्याला फायदा मग किती मस्त.
ते नुकसान भरपाईचंही नाही दिलं नाही काही.
याचे खर्चही नाही निघत ना.
सोयाबीनचा खर्चही नाही निघत. त्याईले म्हणा सरकारले, एक दिवस शेती करून पहा एक वर्ष, मग समजते दादा त्याचे भाव म्हणा.
आता झालं ना, त्याला शेतीच करणे आहे ना, आता काही काय याच्यावर गांधी चहा वाट नाही, डबल भेटणंच नाही आहे.
शिलाई मशीन, इकडे बचत गट.
याचं काही खरं नाही का?
हे इकडे राजनीतीत जाणारी बाई.
त्यानं तर मला बोलवायला पाहिजे मुलाखत घ्यायसाठी.
अहो, नागपूरला जाऊ आपण.
ही मुलाखत.
नागपूरला जाऊ आंदोलन आहे.
एक दिवस गुड्डी ताईच्या इथं मुक्काम करा.
बच्चू कडून आंदोलन केलेलं आहे, तिथे जाऊ आपण आंदोलनात.
बंद आहे ना मग, बुटीबोरीचे रस्ते की बंद आहे ना, मोर्चा चालू झाला नागपूर.
नागपूरला चालू झाला काय? म्हणून तू पहिले आली.
नाही, आता मंगेश टांगे मगाशी विचार.
आणि ते बच्चू भाऊले पाठिंबा द्या तुम्ही.
बुटीबोरीचे रस्ते की बंद झाले म्हणताय ना.
आता मोदीले.
कोणा कोणाला वाटत आहे ह्या बाया खरं खरं बोलत आहे?
कमेंट मध्ये नक्की.
कमेंट मध्ये नक्की सांगा. जर खोटं बोलत असेल तर तेही सांगा.
आणि ते केवायसी करायला लावली रात्रीचे 12 वाजता, जा तिथं 4 वाजेपर्यंत, दिवसा बंद ठेवते.
नागलकर बाई.
मोदीने यायला पाहिजे, त्यात धोतर पकडून पकडून गेलं फार मस्त.
माझ्या नवरा MSCB आहे, तिथे अजून शेती करायला लागते, नोकरी नाही लागली त्याली अशा सरकारच्या याच्यात.
नोटाबंदी करून ठेवली, सगळं नुकसान करून ठेवलं.
माय व्हिडिओ एकदम व्हायरल झाला पाहिजे, त्या मोदीपर्यंत गेला पाहिजे.
होय?
मोदी भाऊ, मोठा भाऊ आहे तो मोदी त्याच्यावाला.
घेऊ.
आम्हाला काही नाही करायला लागत, कोणतेही सरकार काही आमच्या मालाले योग्य तो भाव भेटला पाहिजे, झालं.
हे असं नुकसान होऊ राहिलं, काय अर्थ?
Bye bye, tata, good bye.
3000 रुपये सोयाबीनचा भाव, 4000ची थैली आणायला लागते.
ओ भावांनो म्हणते, ओ भावांनो, शेतकऱ्याला भाव द्या, पण माहिती का, 1500 रुपये नका देऊ, पण शेतकऱ्याला भाव द्या, असं आहे ते. 1500 रुपये नाही दिले झाले.
नाही नाही तर किराणा तर कमी करा भाई, हेवालं धान्य वगैरे काही ना.
तेलाचा पिपा 2000चा.
2200.
2200 झाला का?
काय तर.
बापरे.
हे सरकार काही नाही.
अहो, तुम्हाला साखरेचा भाव माहिती आहे काय आहे तर?
45.
46 रुपये किलो साखर जाग्यावर आहे.
हा, 45, 46 असं काहीतरी.
46 रुपये साखर आहे आज. शेतकरी का खाणार आहे? काय खाईल?
शेतकरी काय, प्रायव्हेट काय, प्रायव्हेटवाल्यांना कसं करावं? त्याच्यावाले काय 500 रुपये रोज असला तर काही कसं करायचं? घर चालवा का धंदा आहे? लेकरं शिकवा.
9 रुपये.
1000 रुपये झालं. 970 दिली मी. 970.